आप्पे म्हणा किंवा बोंडा म्हणा किंवा कर्नाटकात याला फड्डही असे म्हटले जाते. कोणत्याही नावाने म्हणा, पण चव मात्र ह्याची एकदम अप्रतिम. तर आज आपण करणार आहोत तांदूळ आणि मिश्र डाळींचे आप्पे. आयुष्यातील सगळ्यात पहिली ऑर्डर आणि ती पण एवढी मोठ्या प्रमाणात, पण सगळ्यांच्या मदतीने छान पार पडली. खूप छान आप्पे झाले होते. ज्यांची ऑर्डर होती त्यांनासुद्धा खूप आवडले. 400 आप्पे आणि चटणी अशी एवढी मोठी ऑर्डर होती. पहिल्यांदा थोडी भीती वाटली होती, पण सगळ्यांच्या मदतीने छान ही ऑर्डर मी पूर्ण केली. इथे मी 2 किलो जाड तांदूळ वापरला आहे, जो आपण नेहमीच इडली आणि डोशासाठी वापरतो, तो तांदूळ घेतलेला आहे मी. 2 किलो तांदळासाठी 1 किलो उडीद डाळ घेतली आहे, अर्धा किलो हरभरा डाळ घेतली आहे आणि पाव किलो मूग डाळ घेतली आहे आणि थोडीशी वरमी टाकलेली आहे, कारण मूग डाळीने हे आप्पे खूप सॉफ्ट होतात. 4 टेबलस्पून मेथीचे दाणे घेतलेले आहेत. हे छान मी एक 5 ते 6 पाण्याने मी आता धुवून घेणार आहे. तांदूळ आणि डाळी सगळ्या मी हे छान धुवून घेतलेले आहेत आणि एक 5 ते 6 तास हे भिजत ठेवणार आहे. ह्याचबरोबर मी पोहे पण घेणार आहे. ते पण मी आपण डाळ आणि तांदूळ वाटणार आहोत त्याच्या अगोदर एक अर्धा तास घेणार आहे आणि ते भिजत ठेवणार आहे. पोहे जास्त वेळ भिजवले नाही तरी चालतात, म्हणून मी अगोदर एक अर्धा तास फक्त भिजवून घेणार आहे. आता पोहे घेतलेले आहेत ते अर्धा तास मी फक्त स्वच्छ धुवून ठेवणार आहे आणि डाळ वाटून झाल्यानंतर तांदूळ आणि पोहे असे मी वाटून घेणार आहे. पोहे इथं मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतले आहेत आणि बाजूला ठेवलेले आहेत. आता आपण मिक्सरचं जे मोठं भांडं असतं त्यामध्ये मी यात प्रथम डाळ वाटून घेणार आहे. मिक्सरचं भांडं जेवढं मोठं आहे त्या हिशोबाने मी डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहे. आता 4 ते 5 मोठे टेबलस्पून मी घातलेले आहेत. ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजत ठेवलेली होती तेच पाणी मी इथे वापरणार आहे. छान आपलं पीठ आता हे मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे मी डाळ सगळी वाटून घेतलेली आहे.
वाटून घेताना त्यामध्ये पाणी खूप जास्त नाही घालायचे, कारण आप्पेला पीठ थोडंसं घट्टसरच लागतं. आता आपण तांदूळ पण वाटून घेणार आहोत. तांदूळ पण मी छान सगळे वाटून घेतलेले आहेत आता. त्याचबरोबर पोहे पण मी वाटून घेतलेले आहेत. तांदूळ आणि डाळ आणि पोहे सगळे मी एका भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. हे मिश्रण जे आपण आता काढून घेतलं आहे ते एक मी एका डायरेक्शनमध्ये 10 ते 12 मिनटं मी छान हे फेटून घेतलेलं आहे. स्पूननी पण मी एका डायरेक्शननी फिरवून घेतले आणि हाताने सुद्धा मी एका डायरेक्शननी फिरवून घेतलेलं आहे. पीठ छान 10 ते 12 एक डायरेक्शनने फिरवून झाल्यानंतर हे 3 मी एका स्टीलच्या 3 पातेल्यामध्ये वेगवेगळ्या काढून घेणार आहे. त्या पातेल्याच्या खालीसुद्धा मी एक छान मोठी प्लेट ठेवणार आहे, कारण पीठ छान फुगलं तर ते खाली पडू नये म्हणून. आणि तसंच झालं होतं, पीठ फुगून खूप वर आलं होतं. 10 ते 12 तासांनी मी तुम्हाला दाखवत आहे पीठ आपलं किती छान फुगलेलं आहे. जाळी पण खूप छान पडलेली आहे. आता थोडासा उन्हाळा आहे, त्यामुळं आपल्याला पीठ आंबवण्यासाठी जास्त काही प्रयत्न करायला लागलेले नाही आहेत. पीठ छान आपलं फुगलेलं आहे. खाली प्लेट ठेवली होती म्हणून छान झालं. दुसऱ्या पातेल्यामध्ये पण छान आपलं पीठ फुगून वर आलेलं आहे. आपण जे प्रमाण घेतलेलं होतं ते एकदम अचूक होतं, त्यामुळं पीठ खूप छान आपलं फुगून वर आलेलं आहे. जरी पडलं असेल तरी ते खाली ताटामध्ये पडलेलं आहे. तिसऱ्या पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान फुगून वर आलेलं आहे. खाली प्लेट ठेवलेली दिसतीये. प्रमाण जर आपण योग्य घेतलं तर पीठ आपलं छान फुगून वर येतं. आता आपण आप्पे करायला घेऊया. इथे मी 2 आप्पे पात्र घेतलेले आहेत. त्याला अगोदर मी तेल लावून घेणार आहे. पहिल्या वेळेला आपण ज्यावेळेला आप्पे टाकतो त्यावेळेला थोडंसं जास्त तेल टाकावं लागतं आणि हे ब्रशनी असं आपण छान त्याला तेल लावून एकसारखं करून घेणार आहोत. आप्पे पात्रात पीठ टाकताना आपण साईडचे जे आहे त्यामध्ये आपण अगोदर घालून घेणार आहोत, कारण मध्यभागी हीट जास्त लागते आणि मधले आप्पे लवकर आपले तयार होतात.
पीठ घालून झाल्यानंतर आपण वरती असं एखादं झाकण ठेवणार आहोत आणि 1-2 मिनटं फक्त आपण झाकून ठेवणार आहोत आणि वरून आपण तेल सोडणार आहोत. वरून हे ब्रशने आपण तेल लावून घेणार आहोत. आपले आप्पे तयार झालेले आहेत. परतल्यानंतर सुद्धा पण आपण एखादा मिनिटभर फक्त ठेवणार आहोत. एवढी मोठी ऑर्डर होती म्हणून मी हे 2 आप्पे पात्र ठेवलेले आहेत. आपले आप्पे आता तयार झालेले आहेत. 400 आप्पे आणि चटणी मला बनवून घेऊन जायचे होते, त्यामुळे मला खूप घाई झाली होती. चटणीसाठी इथे मी 5 नारळ घेतलेले आहेत. पाव किलो इथे मी पंढरपुरी डाळ वापरली आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं जे आपण नेहमी चटणीसाठी वापरतो तेच वापरून मी इथे चटणी केलेली आहे. आप्पे आणि चटणी ज्यांची ऑर्डर होती त्यांना खूप आवडली. आपण एवढी मेहनत केलेली असती की समोरच्याला जी आवडली तर आपण केलेल्याची मेहनत सार्थकी लागते. बघू शकता तुम्ही, चटणी ही खूप छान झालेली आहे. माझे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा.